नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे जो नवीन अंबेजोगाई रोड, नवीन रेणापूर नाका आहे, तिथून थोडंसं आतमध्ये गेल्यानंतर जो बायपास रोड आहे तो डीमार्टकडे जातो. डीमार्टच्या अगदी जवळच्या लोकेशनमध्ये खाली 4 रूम, खाली 2 BHK आणि वरी 2 BHK असे असलेलं रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. प्लॉट साईज 850 स्क्वेअर फूट आहे. बांधकाम जे आहे ते 1750-1800 स्क्वेअर फूटच्या जवळजवळ बांधकाम आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. 50 ते 60% तुम्हाला त्या ठिकाणी लोन अवेलेबल आहे. प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, 2 पासपोर्ट साईजचे फोटो आणि 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस हे ऑफिसला पेड करावी लागेल. ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईल नंबर मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आज आपल्याकडे खाली 2 BHK आणि वरच्या साईडला 2 BHK 2 मजली रो हाऊसेस विक्रीसाठी आलेला आहे. एकदम रो बंगलो टाईपमध्ये आहे मित्रांनो. खालच्या साईडला बघू शकतो तुम्ही, रेडी टू मूव्ह आहे. त्या ठिकाणी तुम्हाला फोर व्हीलर तुमची स्विफ्ट वगैरे ज्या या गाड्या आहेत त्या त्या ठिकाणी पार्क होऊ शकतात. सेपरेट बोरवेल आहे, या ठिकाणी बघू शकता तुम्ही. खालच्या बाजूला स्वतंत्र बोरची व्यवस्था आहे. 2 BHK row house एक खालच्या बाजूला आहे आणि वरच्या बाजूला 2 BHK असं जवळपास 8 रूम असलेलं रो हाऊसेस आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. या ठिकाणी रेट जो आहे तो 75 लाख रुपये आहे. 35 लाखापर्यंत तुम्हाला या ठिकाणी लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. 35 लाखापर्यंत लोन तुम्हाला मिळू शकतं. उर्वरित तुम्हाला कॅशची व्यवस्था करावी लागेल. या ठिकाणी एंट्री केल्यानंतर हॉल आहे. सर्व हॉल बेडरूमना POPची बिल्डरने या ठिकाणी करून दिलेली आहे. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकताय, या ठिकाणी अटॅच बाथरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट, अटॅच बाथरूमची व्यवस्था आहे. या ठिकाणी डाव्या बाजूला या ठिकाणी बेसिन आहे आणि डाव्या बाजूला या ठिकाणी कॉमन बेडरूम आहे. समोरच्या बाजूला हे बेडरूम तुम्ही पाहताय, कॉमन बेडरूम आहे. या ठिकाणी एक खालच्या बाजूला 2 BHKमध्ये मास्टर बेडरूम देखील त्या ठिकाणी दिलेली आहे. मास्टर बेडरूम तुम्ही बघू शकताय, मास्टर बेडरूम या ठिकाणी देण्यात आलेले आहे. मित्रांनो, अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भात अधिकाधिक माहिती मिळत राहील. या ठिकाणी किचन रूम आहे. किचनला कप्पे देखील त्या ठिकाणी करून देण्यात आलेले आहेत. फुल व्हेंटिलेशन आहे. समोरच्या बाजूला 30 फुटाचा रस्ता आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकताय.
8 रूमचं जवळपास हे जे आहे ते 8 रूमचं तुम्हाला या ठिकाणी खालच्या बाजूला 2 BHKमध्ये तुम्ही राहून वरच्या बाजूला 2 BHKला जवळपास 14 ते 15 हजार रुपये तुम्हाला त्या ठिकाणी भाडं येऊ शकतं. ज्यांना कुणाला गुंतवणूक करण्यासाठी पाहिजे त्यांच्यासाठी देखील चांगलं आहे. तुम्ही 30-35 लाखापर्यंत लोन केला तर त्या ठिकाणी 30 ते 35 हजार रुपये तुम्हाला रेंट येऊ शकतो. त्यामुळे तुमचा जो बँकेचा हप्ता आहे ते बँकेचा हप्ता त्या ठिकाणी जाऊ शकतो. इन्व्हेस्टमेंट गुंतवणूक करण्यासाठी खूप चांगलं आहे. राहण्यासाठी देखील चांगलं लोकेशन आहे. मेन जो डी मार्टचा रोड आहे, रोडपासून एक 200 ते 300 फूट अंतरावरती हे रो हाऊस आहे. वरच्या साईडला देखील या ठिकाणी हे 2 BHK आहे. या ठिकाणी हॉल बघू शकताय. ज्यांना पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे 2 फोटो आणि 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस 3 महिन्याकरिता लातूर जिल्हा प्रॉपर्टी ब्रोकर्स असोसिएशनच्या माध्यमातून जे नियमावली ठरलेली आहे त्या नियमाप्रमाणे तुम्हाला त्या ठिकाणी नोंदणी करावी लागणार आहे. अधिक माहितीसाठी खालील नंबरवरती संपर्क करू शकता. धन्यवाद.